बहुत हो गई प्यार की बात, अब हम अपने हिसाब से बात करेंगे. एक साल होने को आया, ये सरकार हमारी बात नहीं सुनेंगे तो हमारे काम कब करेंगे? नहीं सुनेंगे तो फिर कुछ सुनाने की हम कोशिश करेंगे. अब सरकार सुनती कैसी ये भी हमें आता है, लेकिन हम चाह रहे थे कि थोड़ा प्यार से हो जाए. अब प्यार से नहीं होगा तो फिर अपने स्टाइल से बात करेंगे.
नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
घर आणि शौचालय घोगा नदीत वाहून गेले. गावकऱ्यांकडून पूर संरक्षण भिंतीची मागणी. महाबीजचे वरिष्ठ अधिकारी बीजोत्पादकांचा का करतात बचाव? शेतकऱ्यांची फसवणूक होत असताना कारवाई का नाही प्रश्नच. पळसोबडे गावावर दुःखाचा डोंगर. सर्पदंशाने 19 वर्षीय रुपालीचा करुण अंत. साप चावल्यावर थेट जा रुग्णालयात. मनपाच्या कंत्राटी आणि सरकारी अभियंत्यांना दिसत नाही का खड्डे? शहरात वर्दळीच्या रस्त्यावर खड्ड्यांमुळे वाढले अपघात. पुलावरून पाणी वाहत असताना नाहक धाडस ठरले जीवघेणे. लक्झरी ट्रकच्या दुसऱ्या अपघातात एक ठार, 20 जखमी. आता सविस्तर बातम्या. अकोट तालुक्यातील बोर्डीग्राम शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे घोगा नदीला मोठा पूर आला. या पुराच्या प्रवाहाने गावातील एक घर आणि सार्वजनिक शौचालय वाहून गेले, ज्यामुळे नदीकाठी असलेल्या घरांना मोठा धोका निर्माण झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले असून गावकऱ्यांनी 22 जुलैची रात्र जागून काढली. पहाटे 4:30 वाजता पुन्हा पूर आल्याने परिस्थिती आणखी गंभीर झाली होती.
बापा रे, बस 10 मिनिटात संडास खाली. तो पडला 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 पडला. ए, जमला रे, संडास पडला रे. रे बापा रे, टाकी गेली खाली रे, संडास गेला पुरा खाली रे. पा ग्रामपंचायतचं काम, बा ग्रामपंचायतचं काम आमच्या गावचं. संडासाची टाकी पडली खाली, संडास पडला खाली.
बोर्डी गावात पूर संरक्षण भिंतीसाठी काही महिन्यांपूर्वी खोदकाम सुरू करण्यात आले होते. मात्र हे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने आणि नदीपात्रातील खोदकामामुळे पुराचा धोका अधिक वाढला आहे. काल आलेल्या पावसामुळे बोर्डी गावात पाणी शिरता शिरता थोडक्यात बचावले असले तरी नदीकाठी असलेले शौचालय आणि एक घर पूर्णपणे वाहून गेल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पूर संरक्षण भिंतीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तसेच भविष्यात पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी ग्रामपंचायत आणि शासनाने ठोस उपाययोजना करावी, अशी मागणीही त्यांनी लावून धरली आहे. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर नदीकाठावरील लोकांनी आणि संपूर्ण गावातील नागरिकांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या गंभीर परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा बोर्डी गावावर आणखी मोठे संकट ओढवू शकते. अकोट तालुक्यातील बोर्डी ग्राम शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे घोगा नदीला मोठा पूर आला. या पुराच्या प्रवाहाने गावातील एक घर आणि सार्वजनिक शौचालय वाहून गेले, ज्यामुळे नदीकाठी असलेल्या घरांना मोठा धोका निर्माण झाला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी यंदा राज्य सरकारच्या महाबीज या महामंडळाच्या कंपनीमुळे त्रस्त झाले आहे. महाबीजला वारंवार यंदा राज्यभरातून किती तक्रारी आल्या याची विचारणा केल्यावर त्यांनी केवळ अमरावतीची माहिती देत इतर माहिती दिलीच नाही. पण अमरावती विभागात शेकडो शेतकऱ्यांच्या तक्रारी पाहता आता तर महाबीज बियाणे उत्पादक शेतकऱ्यांवर कारवाई करेल काय, अशी विचारणा होत आहे. अस्सल नाही बनावट बियाणे महाबीज विकत असल्याची ओरड अनेक शेतकऱ्यांची आहे. केवळ अमरावती विभागातच नाही तर संपूर्ण राज्यात बोगस बियाणे महाबीजे विकल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. राज्यात अनेक ठिकाणी महाबीजे बियाणे उगवली नाही अशा तक्रारीचा पूर असताना ती माहिती महाबीजने लपवली आहे. इतकेच नाही तर महाबीज बोगस बियाणे उत्पादन बीजोत्पादन यांना वाचवीत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्या बीजोत्पादकांचे बियाणे उगवले नाही त्यांच्यावर महाबीज कारवाई का करत नाही अशी विचारणा आता होत आहे. महाबीजचे शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारे संचालक देखील मूग गिळून बसले तर नाही ना, अशी विचारणा शेतकरी करत आहेत. राज्यात महाबीजे कमी वजनाच्या बियाणे थैल्या सरकारी योजनेत वाटल्याचा मुद्दा राज्यस्तरावर गाजला असताना महाबीज मात्र या सर्व विषयावर चुप्पी साधून आहे. त्यामुळे महाबीजच्या एकूण कारभारावर संशय व्यक्त होत आहे. महाबीजने केवळ अमरावती विभागाची माहिती देत संपूर्ण राज्यातील माहिती का दडवली असा प्रश्न अनुत्तरितच आहे. याचा तपास राज्याच्या कृषी मंत्र्यांनी करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अमरावती विभाग 122 तक्रारी प्राप्त असून 136 क्विंटल सोयाबीन बियाणे उगवले नसल्याची खुद्द महाबीजने मान्य केले आहे.
अकोला जिल्ह्यातील पळसोबडे गावातून मोठी वाईट बातमी समोर आली आहे. 19 वर्षीय रुपाली गोवर्धन खांडेकर या उमद्या तरुणीचा सर्पदंशाने दुर्दैवी मृत्यू झाला. भविष्यात अशा प्रकारे सर्पदंशाने कोणाचाही मृत्यू होऊ नये यासाठी प्रत्येकाने खबरदारी घेण्याची गरज आहे. रुपाली रात्री घरात शांत झोपलेली असताना तिला मन्यार प्रजातीच्या विषारी सापाने दंश केला. दंशाची जाणीव होताच तिने घरच्यांना सांगितले आणि तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले. परंतु वेगाने भिनलेल्या विषामुळे डॉक्टरांचे प्रयत्न अपुरे पडले आणि उपचार दरम्यान तिने जगाचा निरोप घेतला. रुपाली ही हुशार आणि मनमिळाऊ होती. तिच्या अकाली जाण्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. एका हुशार आणि मनमिळाऊ तरुणीचा असा अकाली अंत झाल्याने गावातील प्रत्येकजण हळहळ व्यक्त करत आहे. पावसाळ्याच्या दिवसात सर्प बाहेर पडण्याचे प्रमाण वाढते. या काळात विषारी आणि बिनविषारी असे दोन्ही प्रकारचे साप बाहेर येतात. सर्पदंश झाल्यास त्वरित वैद्यकीय उपचार मिळणे अत्यंत आवश्यक आहे, कारण उपचारात झालेला थोडासा विलंबही प्राणावर बेतू शकतो. रुपालीच्या बाबतीत नेमके हेच घडले आणि उपचारांना विलंब झाल्याने तिच्यावर काळाने घाला घातला. रुपालीच्या मृत्यूने तिच्या कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला असून त्यांना या धक्क्यातून सावरण्यासाठी आधार देण्याची गरज आहे. अकोल्यात हाडांच्या डॉक्टरांकडे रुग्णांचा वाढता कल शहरातील समस्या वाढल्याचे चित्र स्पष्ट करत आहे. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे शहरातील खड्ड्यांकडे दुर्लक्ष का, अशी विचारणा नागरिक करत आहेत. शहरातील प्रमुख मार्गावर असलेले खड्डे अपघातमुक्त अकोल्यांसाठी अडचणीचे ठरत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी लोकांचे हित लक्षात घेता शहरातील ॲक्सिडेंट स्पॉट कमी करण्याचे आदेश दिले, पण जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र खुद जिल्हाधिकारी यांच्या बंगल्यासमोरच्या खड्ड्यावरून अधोरेखित होते. इतकेच काय, तर पोलीस अधीक्षकांच्या बंगल्यासमोर देखील खड्डे असून ते योग्य पद्धतीने बुजवले जात नसल्याची ओरड अकोलेकरांची आहे. शहराच्या मुख्य रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. पावसाळा सुरू झाल्यापासून आणि पाईपलाईन दुरुस्तीच्या कामामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून ते वाहन चालकांसाठी अत्यंत धोकादायक ठरत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जनतेच्या जीवाशी चाललेला हा खेळ तात्काळ थांबवावा, अशी संतप्त मागणी नागरिकांकडून होत आहे.
शहरातील मुख्य पोस्ट ऑफिसपासून अशोक वाटिका चौकाकडे जाणाऱ्या मार्गावर जिल्हाधिकारी निवासस्थानासमोरच एक मोठा आणि धोकादायक खड्डा पडला आहे. या खड्ड्यामुळे दररोज लहान मोठे अपघात घडत असूनही तो बुजवण्यासाठी प्रशासनाकडून होत असलेला विलंब पाहून नागरिक आश्चर्य व्यक्त करत आहेत. अकोल्याहून बार्शी टाकळीकडे जाणाऱ्या मार्गावर गुरुनानक महाविद्यालयासमोर गेल्या अनेक दिवसांपासून एक मोठा खड्डा वाहनधारकांसाठी जीवघेणा ठरत आहे. या खड्ड्यांमुळे घसरून आतापर्यंत अनेक वाहन चालक जखमी झाले आहेत. परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिकेकडे हा खड्डा बुजवण्याची वारंवार मागणी केली आहे. मात्र दुर्दैवाने दोन्ही विभागाचे अधिकारी असूनही एकमेकांवर जबाबदारी ढकलण्यात व्यस्त आहेत, ज्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथील एक तलाठी आणि त्याचा खासगी सहयोगी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. लाच घेणाऱ्या या दोघांना एका शेतकऱ्यांकडून 10,000 रुपयाची लाच मागताना आणि स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या अभिलेखांमध्ये फेरफार करण्यासाठी ही लाच मागण्यात आली होती. शेतकऱ्याने या संदर्भात अकोला एसीबीकडे तक्रार केली होती. त्यानंतर एसीबीने सापळा रचून तलाठी विनोद आढे आणि त्याचा सहयोगी प्रमोद इंगडे यांना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे महसूल विभागात खळबळ उडाली आहे. एसीबी पुढील तपास करत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। RRC News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका. जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही 9209956616.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. डोंगरगावसह सिसामासा, उदेगाव, कुंभारी, बोंदरखेड, पांढरी, बाबुळगाव, जहागीर आणि येवता या गावांमध्ये हुमणी अळीच्या हल्ल्याने हजारो हेक्टरवरील पिके धोक्यात आली आहे. कृषी विभागाचे या अळीच्या हल्ल्याकडे लक्ष आहे की नाही अशी विचारणा होत आहे.
या पाहणीत हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे या भागातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. अळ्यांच्या हल्ल्यामुळे उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. शासनाने नुकसान भरपाई लवकर द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर नुकसान संदर्भात संपूर्ण अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठवण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिली. अनेक गावांमध्ये हुमणी अळीच्या हल्ल्याने हजारो हेक्टरवरील पिके धोक्यात आली आहेत. उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी तसेच सहाय्यक कृषी अधिकारी यांनी शेतामध्ये जाऊन पिकांची पाहणी केली. महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनी अर्थात महापारेषणमधील कथित स्क्रॅप घोटाळा आणि अन्यायकारक बदली प्रक्रिया रद्द करण्याच्या मागणीसाठी तांत्रिक कामगार युनियनने सोमवारपासून विद्युत भवनाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनात शहरातील विद्युत कर्मचाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. तांत्रिक कामगार युनियनने आरोप केला आहे की महापारेषणमधील बदली प्रक्रिया पूर्णपणे अन्यायकारक आणि नियमांनुसार नाही. अनेक कर्मचाऱ्यांच्या विनंती बदल्या नियमानुसार न करता नियमबाह्य पद्धतीने करण्यात आल्या आहेत. या मनमानी कारभाराविरोधात कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून त्यांनी या बदली प्रक्रिया तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. या उपोषणाचे एक प्रमुख कारण म्हणजे महापारेषणमधील कथित स्क्रॅप घोटाळा आहे. यापूर्वीच एका प्रकरणात 8 जणांना निलंबित करण्यात आले, पण पुन्हा त्यांना तत्काळ रुजू केले गेले. आता तांत्रिक कामगार युनियनने नवीन स्क्रॅप घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी करत आहेत. तांत्रिक कामगार युनियनने या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे. महापारेषणमधील या गंभीर आरोपांमुळे प्रशासनावर चौकशीचा आणि कारवाईचा दबाव वाढला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन सरकार काय पाऊल उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
महापारेषणमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार अधिकारी वर्गाने केलेला आहे. त्या भंगार चोरी, आर्थिक अनियमितता, कंपनीच्या नियमाचा गैरफायदा सातत्याने सुरू आहे. सोबत गौरक्षण वसाहतमध्ये 14 ते 19/3 या काळात अवैधरित्या अज्ञात लोकांनी राहून गेले. त्यासंबंधी मी कार्यकारी अभियंता यांना तक्रार केली. ती तक्रार का केली म्हणून कार्यकारी अभियंत्यांनी मला शोकॉज नोटीस दिली. त्या शोकॉज नोटीसनुसार कार्यकारी अभियंत्यांनी सर्कलला माझा प्रस्ताव पाठवून हेतू पुरस्पर माझी बदली करण्यात आली. माझी बदली हे कोणत्याही नियमात न बसता, मी बदलीमध्ये ड्यू नसताना माझी बदली करण्यात आलेली आहे. या सर्व गोष्टी आम्ही अधीक्षक अभियंता यांना भेटलो, त्यांनी चर्चा पण केली. चर्चांती त्यांनी असं सांगितलं की तुमचा प्रस्ताव पाठवलेला आहे, त्यामुळे तुमची बदली करण्यात आलेली आहे. आता बी जे तक्रारी दिलेल्या आहेत त्या तक्रारीमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, स्क्रॅप घोटाळा झालेला आहे, खोटे पगार काढण्यात आलेले आहे, खोटे गाड्याचे बिलं काढण्यात आलेले आहेत आणि गौरक्षण वसाहतमध्ये निवासी गाळ्यामध्ये मजूर वर्ग राहून गेलेले आहेत. या सर्व गोष्टीची तक्रार काय केली म्हणून त्यांनी आमची बदली केलेली आहे. आमची रास्ता मान्य आहे. आमच्यावर जो झालेला अन्याय आहे तो अन्याय दूर करावा, आमची बदली रद्द करण्यात यावी आणि जे कोणी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांची चौकशी झाली.
महाराष्ट्र शासनाने 2018 मध्ये महाराष्ट्र प्रतिबंधक स्थानबद्धता कायद्यामध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली आहे. या सुधारणांमुळे कायद्याची व्याप्ती वाढली असून आता अधिक प्रकारच्या गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करणे शक्य होणार आहे. विधी व न्याय विभागामार्फत राजपत्रानुसार ही माहिती प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र शासनाने 2018 मध्ये महाराष्ट्र प्रतिबंधक स्थानबद्धता कायदा नवीन सुधारणांमध्ये समाविष्ट असलेले गुन्हेगारांमध्ये आता बेकायदेशीर जुगार करणारे, बेकायदेशीर लॉटरीशी संबंधित व्यक्ती आणि मानवी तस्करी करणारे यांच्यावरही कारवाई केली जाऊ शकते. याव्यतिरिक्त कायद्यांमध्ये आधीपासूनच झोपडपट्टी मालक गुन्हेगार, बनावट दारू विक्रेते, अंमली पदार्थ गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, व्हिडिओ पायरेट्स, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचे काळाबाजारी करणारे यांचा समावेश होता. या सुधारणांचा मुख्य उद्देश सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांतता राखणे हा आहे. सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या अशा व्यक्तींना आता प्रतिबंधात्मक नजरकैदेत ठेवता येणार आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना कडक शिक्षेला सामोरे जावे लागेल, असेही या अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने नागरिकांना बेकायदेशीर जुगार, लॉटरी किंवा मानवी तस्करीसारख्या कृत्यांपासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच अशा कोणत्याही बेकायदेशीर कृत्यांची शंका आल्यास तात्काळ स्थानिक पोलिसांना माहिती देण्यास सांगितले आहे. कायद्याचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई निश्चित असल्याचे शासनाने अधोरेखित केले आहे. खामगाव येथील भाजी बाजारात पावसाळ्यामुळे अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. येथे भाजी खरेदी करणे म्हणजे रोगराई विकत घेण्यासारखे झाले आहे. ही परिस्थिती पाहता संबंधित विभागाकडून भाजी बाजार परिसरात मुरुम टाकण्याची मागणी होत आहे. गुरुवारी भरणारा खामगावचा आठवडी बाजारही पावसाळ्यामुळे पूर्णपणे चिखलमय झाला आहे. सर्वत्र चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले असून परिसरात घाणीचे भरलेले गटार तयार झाली आहेत. संपूर्ण परिसरात एक अजब दुर्गंधी पसरली आहे. चिखलामुळे भाजी विक्रेत्यांना बसणेही कठीण झाले आहे. विक्रेत्यांबरोबरच भाजी खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनाही या समस्येचा सामना करावा लागत आहे. या अस्वच्छतेमुळे आजारांचा धोका निर्माण झाला आहे. इथे भाजी घेणे म्हणजेच आजारांना निमंत्रण देण्यासारखे झाले आहे. येथे व्यवसाय करणारे व्यावसायिक नगरपालिकेला कर भरतात, परंतु त्या बदल्यात नगरपालिकेकडून या व्यावसायिकांना कोणतीही सुविधा दिली जात नाही. ही बाब लक्षात घेऊन नगरपालिका प्रशासनाने या समस्येकडे लक्ष द्यावे, अशी मागणी भाजी विक्रेते आणि नागरिक करत आहेत.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. किसान ॲग्रीस्टेक कार्ड अर्थात किसान ओळखपत्र नसल्यास शेतकऱ्यांना शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागू शकते. जिल्ह्यात आतापर्यंत 37,237 शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक कार्ड प्राप्त केले आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टेक कार्ड प्राप्त केले नाही, त्यांनी हे त्वरित मिळवावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. जिल्ह्यात पावसाअभावी खरीप हंगाम अनिश्चिततेच्या छायेत आहेत. जुलैमध्ये पाऊस पडण्याऐवजी कडक ऊन पडल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दुसरीकडे राज्य सरकारच्या ग्रोटेक उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल स्वरूपात एक वेगळी ओळख देण्यासाठी किसान ओळखपत्र दिले जात आहे. आधार कार्ड प्रमाणेच शेतीशी संबंधित सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांसाठी किमान पहचानपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. यासाठी सरकारने शेतकऱ्यांना किसान पहचानपत्र बनवून घेण्याचे आवाहन केले आहे. अकोला जिल्ह्यात आतापर्यंत 37,237 शेतकऱ्यांना किसान पहचानपत्र मिळाले आहे, तर 18,458 शेतकऱ्यांच्या किसान पहचानपत्राचे काम अजूनही बाकी आहे. त्यामुळे हे शेतकरी शासकीय योजनांपासून वंचित राहू शकतात. म्हणूनच कृषी विभागाने या शेतकऱ्यांना लवकरात लवकर किसान ओळखपत्र बनवून घेण्याचे आवाहन केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ इत्यादी नैसर्गिक आपत्त्यांमुळे संकटात सापडले आहेत. सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि सवलती प्रदान करते, ज्यासाठी आता शेतकऱ्यांकडे किसान पहचानपत्र असणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे किसान पहचानपत्र असेल त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळेल. ज्या शेतकऱ्यांकडे अजून किसान पहचानपत्र नाही त्यांनी नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर ते बनवून घ्यावे, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातील पेडगावच्या परिसरात भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण ठार असून 20 प्रवासी जखमी असल्याची माहिती आहे. अपघातानंतर काही तास वाहतूक ठप्प होती, ती आता सुरळीत झाली आहे. संभाजीनगर नागपूर राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसराला हादरवून सोडले आहे. पुणे येथून कारंजाकडे भरधाव वेगाने निघालेली सिंध कंपनीची खासगी लक्झरी बस आणि समोरून नागपूरहून संभाजीनगरकडे येणारा एक ट्रक हे दोन्ही वाहनं पेडगावजवळ समोरासमोर धडकले. या अपघातात एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला असून 20 प्रवासी जखमी झाले आहेत.
या भीषण धडकेमागे लक्झरी बसचा वेग हे एक प्रमुख कारण असू शकते. रस्त्यावर प्रचंड वेगाने धावणाऱ्या या बसचा ताबा सुटल्याने किंवा ट्रकशी योग्य अंदाज न आल्याने ही दुर्दैवी घटना घडली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अपघाताचे दृश्य मन हेलावून टाकणारे होते. चारी दिशांनी आक्रोश आणि मदतीची याचना ऐकू येत होती. जखमींपैकी 6 जण गंभीर असून त्यांच्या जीवनाशी संघर्ष सुरू आहे, तर 15 जण किरकोळ जखमी झाले आहेत. तात्काळ रुग्णवाहिका आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना शेलू बाजार, कारंजा आणि वाशिम येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात लक्झरी बसचा चालक आणि ट्रक चालक दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे संभाजीनगर नागपूर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस वाहतूक सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या अपघाताने पुन्हा एकदा महामार्गावरील वाहनांच्या वेगाचा आणि सुरक्षित प्रवासाचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. वाशिम जिल्ह्यात मंगळवारपासून संततधार सुरू आहे. जिल्ह्यात सर्वत्र नद्या नाले दुथडी भरून वाहत असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशाच एका भीषण दुर्घटनेत पिंपरी बॉर्डरजवळील उतावडी नदी काच नद्यांना आलेल्या पुरामुळे HP कंपनीचे गॅस सिलेंडर घेऊन जाणारा एक ट्रक उलटला. वाशिम जिल्ह्यात पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीचा हा हृदयद्रावक प्रसंग मेहकर मालेगाव मार्गावरील पिंपरी सीमेवर घडला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पुलावरून पाण्याचा प्रचंड प्रवाह वाहत असतानाही ट्रक चालकाने पुढे जाण्याचा प्रयत्न केला. स्थानिक ग्रामस्थांनी त्याला पुराचे पाणी ओसरेपर्यंत थांबण्याची वारंवार विनंती केली. मात्र चालकाने कुणाचेच न ऐकता अति आत्मविश्वास दाखवत पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला. थोड्याच अंतरावर जाताच पाण्याच्या प्रचंड दाबामुळे ट्रक रस्त्याच्या कडेला असलेल्या नदीत पलटी झाला. पाण्याचा वेग इतका जास्त होता की चालकाला ट्रकमधून बाहेर पडण्याची संधीही मिळाली नाही आणि तो केबिनमध्येच अडकून बुडून मरण पावला. पाऊस थांबल्यानंतर आणि पुराचे पाणी कमी प्रमाणात कमी झाल्यावर गावकऱ्यांनी हिंमत करून नदीत उतरून चालकाला बाहेर काढले, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. चालक मृतावस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच शिरपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वाशिमला पाठवला. मृत ट्रक चालकाची ओळख त्याच्या आधार कार्डवरून शेख हुसेन शेख गुलाब, राहणार छत्रपती संभाजीनगर अशी झाली आहे. चालकाच्या हट्टामुळेच हा अपघात झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
मागच्या एका महिन्याआधी असाच पूर आलेला होता. यावेळेस हा ट्रकवाला, याला आम्ही सांगितलं होतं की जाऊ नको म्हणून, तरी पण याने हा गेलेला आहे आणि परत पुलाला कठडे नसल्यामुळे हा अपघात घडलेला आहे. तरी शासनाने या पुलाची रुंदी उंची वाढवून कठडे बसवण्यात.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
घर आणि शौचालय घोगा नदीत वाहून गेले. गावकऱ्यांकडून पूर संरक्षण भिंतीची मागणी. महाबीजचे वरिष्ठ अधिकारी बीजोत्पादकांचा का करतात बचाव? शेतकऱ्यांची फसवणूक होत असताना कारवाई का नाही, प्रश्नच. पळसोबडे गावावर दुःखाचा डोंगर. सर्पदंशाने 19 वर्षीय रुपालीचा करुण अंत. साप चावल्यावर थेट जा रुग्णालयात. मनपाच्या कंत्राटी आणि सरकारी अभियंत्यांना दिसत नाही का खड्डे? शहरात वर्दळीच्या रस्त्यावर खड्ड्यांमुळे वाढले अपघात. पुलावरून पाणी वाहत असताना नाहक धाडस ठरले जीवघेणे. लक्झरी ट्रकच्या दुसऱ्या अपघातात एक ठार, 20 जखमी. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,32,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचं हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.